अय मामाची पोरगी, अगं लय छान दिसायला लागली तू आज ड्रेसमध्ये.
हा, ही ड्रेस लय भारी बघा पवनचे पप्पा, लय लकी आहे.
ती कस काय वर लय छान दिसायला लागली, असं वाटायला लागले एखादी हिरोईन आली जवळ.
ही ड्रेस कधी घेतलाय माहितीये का?
हा, कधी घातलाय का अर्पिता?
तुम्ही? मी पहिल्यांदा उन्हाळा सुट्टीला आले, मला गिफ्ट म्हणून दिलं होते ड्रेस.
हा, फर्स्ट टाइम फर्स्ट गिफ्ट दिलतं काय तुला?
हा.
पहिल्या वेळेला पहिल्यांदा गिफ्ट दिलतं तुला?
हा, ती ड्रेस मी ही पहिल्यांदा आज घडी मोडली या ड्रेसची.
असं म्हणते होय.
हा.
लगा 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 लगा, लय भारी जपून ठेवला का ड्रेस?
हा, लय जपून ठेवले. किती वर्ष झाले असतील म्हणतो?
हा,
पाच सहा वर्ष झाले या ड्रेसला.
तरी ड्रेस एवढा चांगला राहिलाय.
हम्म.
अरे वा वा वा, म्हणजे काळजी करून जपून ठेवलाय म्हणून राहिला म्हणायचं, बरोबर का?
हम्म, मग म्हणलं आज घालाव तर म्हणलं, म्हणून घातलं बघा.
असं म्हणते होय.
हम्म.
बरं जाऊ दे, एका आता छान छान ड्रेस घातलाय बरोबर का?
हम्म.
मग तसा छान छान उखाणा घे बरं एखादा ड्रेसवरनं. जमतंय का काय उखाणा घ्यायला?
हा, घेते की.
जमला काय? लयच हुशार ग अर्पिता तू.
आमच्या नाही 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 हा, पवनच्या पप्पाने घेतला लाल लाल ड्रेस आणि आमचं प्रेम म्हणजे निर्म्याचा फेस.
हा. वा. हे? असं का ग?
हा.
ती कस काय निर्म्याचा फेस कस काय एवढं कमी आहे का आपलं प्रेम?
अहो पवनचे पप्पा, मला सांगा बरं तुम्ही, अं, ही पाणी कसं असतंय?
पाणी कसं असतं म्हणजे चांग हा, निर्मळ असते, बरोबर आहे, स्वच्छ असते एकदम.
निर्मळ असतंय. पाणी निर्मळ का निर्मळ निर्मळ?
विचार केला तर अं, पाणीच निर्मळ आहे.
पण त्याच्यापेक्षा निर्मळ निर्मळ का नाही?
हा, स्वच्छ करतो निर्मा, बरोबर आहे.
हा, मग आपण निर्मळ आहे, मग किती प्रेम निर्मळ असेल बघा बरं.
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा, मग मी तेच म्हणले.
एवढं एवढं कसं टॅलेंट तुझ्यात कुठून कुठून भरलंय का अर्पिता?
लय कुठून कुठून भरलंय माझे टॅलेंट.
असं म्हणते होय.
हा,
लगा खरंच लय हुशार आहे अगं अर्पिता तू.
मी लय हुशार आहे म्हणून तर मला हुशार हुशार ड्रेस घेतलाय बघा.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे अगं.
हा,
ती केसाची स्टाईल काय केली, लय भारी केली अगं अर्पिता.
काय झालं, चांगलं आहे? छान आहे ना?
हम्म.
का म्हणलं बाद आहे?
बाद नाही अगं, एक नंबर आहे. काय सांगायचे तुला अर्पिता, तू खरंच छान दिसायला लागली बरं का आज. मला सारखं सारखं बोलू वाटत नाही, पण तू छान दिसायला लागली, त्याच्यामुळं काय बोलावा आणि काय नाही हेच कळना गेले अगं.
हा हा, बरोबर असं. Thank you बरं का.
अं, खरंच मामाची पोरगी जशी ह्याच्यात असती का, एखाद्या पिक्चरमध्ये हिरोईन असती का, तशी दिसायला लागली बघ.
हम्म. बर, पण आपल्या पण हिरो, मला ही मी हिरोईन झाली काय होईल?
हा. अरे बापरे, तू हिरोईन झाल्यावर होय, लय भारी होईल अगं.
हा,
काय सांगायचं तुला आता, तू हिरोईन झाल्यावर
मग हिरोईन सारखी दिसेल का मी?
एक नंबर खतरनाक दिसणार अर्पिता.
मग मी
जिथं तिथं अर्पिता ताईचीच हवा.
मी हिरोईनच होती बघा आता.
जिथं जाईल तिथं अर्पिता ताईची होणार हवा.
हम्म.
जिथं जाईल तिथं होणार अर्पिताची हवा. फक्त जिथं जाईल तिथं होणार अर्पिता ताईचीच हवा. मला एवढंच म्हणायचं होतं, ह्याच्या पुढं मला काय येत नव्हतं, कळालं का?
मी किती वाट बघायला लागले काय तर म्हणचाल म्हणून.
तसं कसं काय तर म्हणाल, मला जेवढं येते तेवढंच म्हणलं ना मी.
काय नुसतं हवा भरली, हवा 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 म्हणून.
मग काय तर अगं, हवाय.
एसटीच्या एसटीच्या चाकात हवा भरल्या मी.
हा तसं नाही का अर्पिता, तू छान दिसायला लागली, त्याच्या पुढं मला काय सुधारणा बोलायचं.
हम्म. बर बर.
अगं thank you तर म्हण की, इतके वेळ झाला कौतुक करतोय तुझं.
आ thank you मग म्हणलं की मग.
कधी म्हणले अगं काय तर लागली बोलायला उगाच. हा
आम्ही पण ड्रेस बघते, लय भारी, ह्याला फुल लय भारी.
असं म्हणतोय. कसलं फुल आहे जरा वर जाऊ बर, मला बघू दे तर.
हम्म.
वा वा, खरंच आहे, खरंच छान आहे अगं फुल. ती पण पांढऱ्या कलरचे, पांढऱ्या शुभ्र कलर आहे पांढरा, बरोबर का?
कसं विणते भारी.
हम्म, लय छान विणते.
बरं पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल बरं अर्पिता.
हे तुम्हाला ड्रेस लय आवडला होता का हो?
हो खरं सांगतो तुला लय आवडला होता, कळालं का?
होय.
हां म्हणून तर तुला घेतला होता ना मी. तुला सांगितलं होतं, सांगितलं पण होतं मी फर्स्ट टाइम फर्स्ट ड्रेस आहे म्हणून सांगितलं होतं का नाही?
हा. हम्म. अहो तुम्ही पहिल्यांदा आणला होता का ड्रेस?
हां
तेव्हा मला वाटलं दुसऱ्यालाच कुणाला तर आणला काय की.
असं वाटलं होतं होय तुला?
हा, मी म्हणलं एवढा बारका ड्रेस मला कुठला येतंय म्हणलं, पण घालून बघितलं आलाच की.
हा हां काय तुझा विचार आहे ग जिनात, मी दुसऱ्यांना कसं आणल ग कोणाला? तू माझ्या एवढी जवळची म्हणलं मी दुसऱ्या, तू विचार तर असा कसा केला ग अर्पिता? हा
पवनचे पप्पा पण मला काय माहिती.
तुला कसं माहित तसं माहिती तर सगळं असते, पण मुद्दामून माझ्याकडून चौकशी करून घेते. हा खरं आहे खोटं आहे?
मग
तसं करायला नसतं अगं. हा मग जरा जामन आवडते का तुला?
आवडते ती.
कधी करायचं जामन मग खायला करते का आज?
करू घ्या.
काय काय लागतं का जामनला? मीठ, मिरचू, आणखी काय?
गुलाबजामुन. ए तसले असते घालत.
मग तिखट.
काय करायचं माहितीये का? एक किलो खवा आणायचा, पाव किलो मैदा आणायचा, एक किलो साखर आणायची, एक किलो तेल आणायचं.
हां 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 सगळ्याचा पाक करायचा आणि झालं का तयार मग?
हा, आणि त्याच गोळ्या गोळ्या करून टाकायच्या.
मग लगेच खायचं थोडं वेळ ना. वा वा.
हा, नाही नाही तसं नसतं.
मग?
लय आटाच करावं लागते बरं का. एक संध्याकाळपर्यंत भिजू द्यावं लागते त्याला, सगळं करावं लागते बघा पोळची पप्पा.